नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशीच्या पावन मुहूर्तावर राज्यातील वय वर्ष 60 व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी खास योजना सुरू केलेली आहे आणि प्रति लाभार्थ्यास 30,000 रुपये मिळणार आहे आणि याबाबतचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. ते माहिती सविस्तर पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबत राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत 14 जुलै 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असे आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्रे यात्रा मोफत उपलब्ध करून देणे हा आहे. तर या राज्य योजनेचे व्याप्ती पाहिली असता सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळांच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येणार आहे. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 इतकी राहणार आहे. यामध्ये भोजन, प्रवास, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असणार आहे. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, पात्रता का आहे पहा मित्रांनो. या योजनेअंतर्गत राज्यातील वय वर्ष 60 त्यावरील ज्येष्ठ नागरिक लाभ घेऊ शकतील. सदर ज्येष्ठ नागरिक हे राज्यातील रहिवासी असणे आवश्यक असेल. तसेच लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावेत. हे ज्येष्ठ नागरिक अपात्र ठरतील. कोणते ज्येष्ठ नागरिक अपात्र ठरतील पहा मित्रांनो. सदर योजना अंतर्गत ज्यांच्या कुटुंबातील सदस्य जर आयकरदाता असेल तर अपात्र ठरेल. तसेच ज्यांच्या कुटुंबामधील सदस्य हा नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार अथवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत अथवा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असल्यास असे ज्येष्ठ नागरिक अपात्र ठरतील. तसेच ज्यांच्याकडे चार चाकी आहे ट्रॅक्टर वगळून अशा कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक अपात्र ठरतील. तसेच प्रवासासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम नसणारे व संसर्गजन्य रोगाने ग्रस्त, हृदयाशी संबंधित श्वसन रोग अशा रोगाने त्रस्त नागरिकांना सदर योजनेचा लाभ घेता येणार नाही. प्रवास कसा करता येईल पहा. सदर योजनांच्या माध्यमातून रेल्वे, बस तसेच एजन्सी तसा टुरिस्ट कंपन्यामार्फत प्रवास करता येईल. आवश्यक कागदपत्रे कोणते पहा मित्रांनो. आधार कार्ड, रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो, राज्याचा रहिवासी जन्मदाखला, उत्पन्नाचा दाखला, हमीपत्र, नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक आणि अर्ज कसा करावा तोही पहा. सदर योजनांच्या माध्यमातून लाभ घेण्यासाठी योजनेच्या अर्ज पोर्टलवर, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन माध्यमातून अर्ज सादर करता येईल. आणि या संदर्भातील जो शासन निर्णय आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करून पाहू शकता. का पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.